नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव राहता व जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 22 जून 2024. तर मित्रांनो, जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे हे बाजारभाव काल दुपारनंतरचे आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही नोंद घ्यावी. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 7868 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2600 रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल 3810 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक 8236 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2550 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर मित्रांनो 3500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.